नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 23 सप्टेंबर होती आणि आज सप्टेंबर आजचं जे मार्केट कसं राहील हे जे काल आपण सांगितलं होतं ते आज झालंय की नाही ते बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. तर मी लेवल जी दिली होती, एकच लेवल दिली होती मी काल, तर ती लेवल होती 25,800 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. आणि हेही सांगितलं होतं की 25,800 पेक्षा जर मार्केट अपला जर ओपन झालं असेल तर मार्केट वरती रॅली करणार. आणि बरोबर या ठिकाणावरून तुम्ही मार्केट अपला झालेलं आहे आणि इथूनच अतिशय चांगला ट्रेड तुम्हाला मिळाला आहे. सकाळीपासूनच आपण ट्रेड हा घेतला होता, त्याच्याशिवाय तुम्ही इथं सुद्धा तुम्हाला ट्रेड घेता आला असता. दोन वेळा ट्रेड तुम्हाला अतिशय चांगला ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे आणि प्रॉफिट सुद्धा खूप चांगलं झालेलं आहे. यानंतर बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती आजच्यासाठी ती लेवल 53,900 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं, 53,900 पासून. तर 53,900 या ठिकाणी इथं तुम्ही बघू शकता, 53,900 पासूनच मार्केट वरती गेलेलं तुम्हाला इथं दिसतं. या ठिकाणी ब्रेकआउट झालाय आणि इथून मार्केट वरती गेलेलं आहे. म्हणजे आपले दोन्हीच्या दोन्ही लेवल ह्या ॲक्टिव्ह झालेल्या आहेत. त्यानंतर उद्या 24 सप्टेंबर आहे, मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. तर उद्याला पहिल्यांदा निफ्टी आपण बघूया की निफ्टीचा ट्रेडची लेवल कुठं बनते ते आपण बघूया. तर उद्याची लेवल जी आहे ती 25,930 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, 25,930. आता मार्केट तिथंच बंद झालेलं आहे आणि ही लेवल अतिशय इम्पॉर्टंट आहे. त्याशिवाय 25,900 या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत. दोन लेवल आपण त्याचा यूज अशा पद्धतीने करायचा आहे की 25,930च्या आसपास जर मार्केट ओपन झालं तर मार्केट वरती अजून रॅली करू शकते 26,000पर्यंत, 26,000पर्यंत मार्केट वरती तुम्हाला टार्गेट घेऊ शकताय. त्याच्यावरती मार्केट जाऊ शकत नाही, तिथं तुम्हाला रेजिस्टन्स आहे. त्यामुळं 26,000पर्यंत तुम्ही टार्गेट घेऊ शकताय. आणि जर 25,899, 25,900च्या खाली ब्रेक जर झालं तर मार्केट खाली 75 पॉईंट जाऊ शकतं खाली. ठीक आहे, तर या पद्धतीने ह्या लेवल आहे निफ्टीसाठी आणि या दोन्ही लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी ज्या लेवल आहे ती लेवल 54,000ची लेवल एकच घ्यायची आहे, 54,000ची लेवल. आणि ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे लेवल. आणि या लेवलपासून मार्केट आपली दिशा ठरवू शकतं. 54,000 ही एकच लेवल घ्यायचं आहे. 54,000च्या वरती जर मार्केट आहे तर मार्केट अजून अपट्रेंड जाऊ शकतो 54,200पर्यंत. ठीक आहे, तर हे टार्गेट तुम्ही सेट करू शकता. जर इथून मार्केट इथं जर ओपन झालं तर 54,200पर्यंत उद्याचं मार्केट जाऊ शकतं. या दोन्ही लेवल अतिशय इम्पॉर्टंट आहेत. आणि उद्या फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, तर फिन निफ्टीच्या एक्सपायरीची लेवलसुद्धा मी तुम्हाला देतोय, ती 24,925, 24,925 ही एकच लेवल घ्यायची आहे, 24,925. आणि या लेवलपासून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून खाली जर आलं तर डाऊनला जाऊ शकतं. या पद्धतीनं तुम्ही या लेवल करू शकताय. आणि फिन निफ्टीसाठी जो प्रीमियम घ्यायचा आहे झिरो हिरोसाठी 25 रुपयाचा प्रीमियम घ्यायचा आहे, 25 ते 30 रुपयाचा डबलचं टार्गेट ठेवू शकता याच्यामध्ये. आपली नेक्स्ट जी बॅच आहे ती 7 ऑक्टोबरपासून आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आपली ब्रँच झालेली आहे. पुण्यामध्ये जर तुम्हाला ऑफलाईन ऑनलाईन कोर्स करायचा असेल तर तिथला नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथं ॲडमिशन घेऊ शकता. जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन इन टाईम येईल आणि तुम्हाला व्हिडिओ वेळेत पाहता येईल. धन्यवाद.